चित्रकूट जनपदमध्ये विवाह पार पडल्यानंतर नवरी सासरी पोहोचली. नव्या नवरीने संधी शोधली आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांनी तीस हजार रुपयांची रोकड घेऊन फरार झाली. त्यामुळे नवऱ्या मुलाकडील लोकांमध्ये खळबळ उडाली. हे प्रकरण उत्तर प्रदेशमधील रायपुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आहे. रायपुरामध्ये अशोक नावाच्या व्यक्तीचा विवाह मऊ तालुक्यातील शिक्री या गावच्या निशा नावाच्या मुलीशी पार पडला होता. अठरा एप्रिल रोजी हा विवाह पार पडला होता. नवरा मुलगा अशोक याने पारंपरिक पद्धतीने सर्व धार्मिक विधी पार पाडून थाटामाटात विवाह केला होता. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. त्यानंतर तो नवरीला घेऊन घरी पोहोचला. शेकडो लोकांच्या उपस्थितीत हा विवाह पार पडला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी वराड परत गेलं आणि नवरी मुलीसह दुपारी तीन वाजता घरी पोहोचलं. त्यानंतर नवऱ्या मुलाकडील लोकांनी पुढील विधी परंपरेनुसार सुरू केले. त्याचवेळी संधी साधून दागिन्यांनी तीस हजारांची रोकड घेऊन नवरी मागच्या दाराने फरार झाली. जेव्हा नवऱ्या मुलाकडील लोक पुढील विधीसाठी नवरी मुलीला भेटण्यास गेले तेव्हा नवरी फरार झालेली होती. लोकांनी तेथील बॉक्स पाहिला तर सोन्या चांदीचे दागिने गायब होते. पीडित नवऱ्याने आणि त्याच्या कुटुंबियांनी नवरी मुलीला शोधण्याचे आटोकाट प्रयत्न केले, मात्र तिचा काहीच थांगपत्ता लागला नाही. पीडित नवऱ्या मुलाने चोरट्या नवरीविरोधात पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. पोलिसांनी या संपूर्ण प्रकाराचा तपास सुरू केलाय. पोलिसांनी नवऱ्या मुलीच्या आईवडिलांना बोलावून चौकशीला सुरुवात केली आहे. तिने माझ्यासोबत असं का केलं हे मलाच माहिती नाही असं नवऱ्या मुलाने म्हटलंय. याबाबत बोलताना पोलीस अधीक्षक चक्रपाणी त्रिपाठी म्हणाले, नवऱ्या मुलाकडून दागिन्यांची आणि पैशाची चोरी झाल्याची आणि नवरी फरार झाल्याची माहिती मिळाली. या संपूर्ण प्रकाराचा तपास आम्ही करतोय. आम्हाला वाटतं की नवरी मुलगी तिच्या प्रियकरासोबत फरार झाली. सध्या तरी एफ आय आर नोंद करण्यात आली असून तपास सुरू आहे. लवकरच नवरी मुलीला अटक करण्यात येणार आहे.